श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज सांगणार आहे आपल्या जीवनात मोरपंख आपल्या वास्तूमध्ये ठेवणं कितपर्यंत योग्य आहे आणि काय फायदे होणार आहे, काय फायदे होतात त्याच्यापासून, त्याची मी माहिती तुम्हाला खूप थोडक्यात देणार आहे. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, इतरांना पण पाठवा आणि कमेंट पण करा. तर मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरात जर वास्तूमध्ये जर आपण मोरपंख ठेवलं तर आपल्या घरात सुख समृद्धी नांदते आणि आपल्या घरात पुरातन काळांमध्ये पण त्या मोरपंखाचा खूप उल्लेख झालेला आहे आणि भगवान श्रीकृष्णांनी पण तो मोरपंख आपल्या डोक्यावर धारण केलेला आहे. त्यामुळे त्या मोरपंखाला खूप प्रमाणात खूप महत्त्व आहे आणि जर ते आपल्या घरात ठेवलं तर आपल्या घरात सुख शांती तर नांदतेच, पण आपले जे कामं आहे अडथळलेले ते सुद्धा व्यवस्थित मार्गी लागतात. आणि तर मोरपंख कुठं कुठं ठेवायचं, कुठल्या साईडला ठेवते वास्तुदिशेमध्ये, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर पहिलं आहे, जर तुमच्या घरामध्ये वादविवाद होत असेल तुमच्या कुटुंबामध्ये आणि जर तुमच्या घरातली लोकं एकत्र येत नसतील तर तुम्ही काय करायचं, आपल्या हॉलमध्ये मोरपंखाचा गुच्छा ठेवायचा. 7 किंवा 8 7 मोरपंख ठेवायचे आपल्या हॉलमध्ये ठेवायचे आणि जिथं तुमचा परिवार एकत्र बसतो त्या ठिकाणी ठेवा. तुमच्या परिवारामध्ये कधीच वादविवाद होणार नाही, त्यांच्यामध्ये एकी राहील आणि आनंदी आनंदी वातावरण तुमच्या घरात नेहमी राहील. आणि दुसरं कारण असं आहे, जर दुसरं कारण म्हणजे आपल्या पती पत्नींचं जमत नसेल तर त्यांच्या बेडच्या जिथं ते झोपतात त्यांच्या बेडच्या वरच्या साईडला 2 मोरपंख लावायचे, त्याच्याने पण त्यांच्यामध्ये वादविवाद होत नाही, त्यांच्यामध्ये खूप प्रमाणात चांगल्या प्रमाणात म्हणजे प्रेम राहतं. आणि तिसरं आहे, जर समजा मुलं तुमचे अभ्यास करत नसतील, मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर ज्या ठिकाणी मुलं बसतात ना त्यांच्या समोरच्या साईडला 1 किंवा 2 मोर पंख लावा, तुम्हाला याचा सुद्धा फायदा खूप चांगल्या प्रकारे होईल. आणि चौथा आहे, जर तुमची वास्तू म्हणजे चुकीच्या दिशेला आहे तर काय करायचं, चुकीच्या दिशे असल्या कारणाने म्हणजे समजा दक्षिणेकडे किंवा चुकीचा दरवाजा असेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या घराच्या आतल्या साईडला 3 मोरपंख असे लावायचे, त्याच्याने तुमच्या घरातला जो वास्तुदोष आहे तो पूर्णपणे निघून जाणार. आणि चौथा आहे, जर समजा आपली 4 व्हीलर गाडी आहे आणि दुर्घटना होते, सारखं सारखं असं काहीतरी होतं त्या गाडीसोबत, तर तुम्ही काय करायचं, तुमच्या गाडीचं संरक्षण होण्यासाठी तुम्ही त्या गाडीच्या म्हणजे जिथं ड्रायव्हर बसलेला असतो त्याच्या समोरच्या काचेजवळ असे 3 किंवा 4 असे मोरपंख ठेवा, त्याच्याने पण दुर्घटना होणार नाही आणि गाडीचं संरक्षण नक्कीच होईल. हे पण तुम्ही करून बघा. आणि चौथा आहे, आपली जर 2 व्हीलर असेल तर 2 व्हीलर पण काय करायची, जिथं चाब्या लावतो ना त्या चाब्यांच्या गुच्छामध्ये तुम्ही 1 किंवा 2 मोरपिंक ठेवा, म्हणजे विपरीत जी घटना आहे ती होणार नाही आणि तुमची गाडीचं संरक्षण सुद्धा होईल. हे पण तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, इतरांना पण पाठवा. श्री स्वामी समर्थ.